हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचे जवळजवळ 8:30 वाजत आली ती आणि आज थोडंसं सकाळ सकाळी आभाळ आलं होतं बरं का. आता काय नाही, ऊन पडले, फ्रेश एकदम वातावरण आहे. पण काय सांगतात नाही, पावसाचं वातावरण व्हाले व्हाले सकाळ सकाळी. आणि आता सध्या ऊन पडले, तर सध्या आपण विहिरीवर आहे. मस्तपैकी विहिरीला पोहायला आलतो. इकडल्या साईडला दिवस निघालाय. तर तुम्हाला पाठीमागल्या कॅमेरानं आपल्या विहिरीत पाणी किती आहे ती बी दाखवतो. आणि यंदा पाणी भरपूर आहे बऱ्यापैकी, त्यामुळं आपण मकवण हे तेच केले. तुम्हाला तर मागच्या व्हिडिओमध्ये ते बऱ्याच दाखवले. तुम्हाला पाठीमागच्या कॅमेराने विहिरीत पाणी किती आहे दाखवतो बघा. इकडल्या साईडला दिवस वर आलाय. आता वरचीवर ऊन बी वाढाले बरं का, ऊन बी भरपूर लागाले. इकडल्या साईडला ही ज्वारी आहे, ते काढून सगळ्या पडली त्या. आपली बी केलेलं रान आहे आपण, तर ही ज्वारी पूर्ण काढून झाली आहे. तर आहे का इकडल्या साईडला. आणि विहिरीत बघा पाणी किती आहे का, हाय पाणी बऱ्यापैकी भरपूर यंदा, त्यामुळं टेन्शन नाही. कारण तर गेल्या वर्षी 10-15 मिनटंच मोटर चालत होती बरं का, पण यंदा काय नाही, भरपूर पाणी आहे. पोहायला बी आहे आणि बऱ्यापैकी आहे. तर एखादं चला असू द्या. तर आपली तुम्हाला वरची ज्वारी काढलेली ती बी दाखवतो. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर कोण नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर असं आंबे बी लागाल त्या झाडाला, तुम्हाला आपल्या बी आंब्याला झाडाला लागलेलं दाखवतो. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. तर इकडल्या साईडला आपलं घास गवत आहे बऱ्यापैकी आले हो का हाय बऱ्यापैकी मस्तपैकी पाणी असल्यामुळे टेन्शन नाही यंदा. आणि इकडल्या साईडला आपलं मकोना तर रान हिरवं गार दिसायला लागले. वापली त्या मका बी भरपूर चांगल्या हे का. आता ह्याला आपण गिरिया हे टाकून घेऊ एक दिवशी, बघू जसं सवड मिळेल तसं आपलं द्यायला येईल. हे का बा बा मस्त हिरवगार रानवाले जवळून दाखवतो आहे का. तर वापली त्या मस्त मका बी पाणी असल्यामुळे जनावरला हिरवे वैरण राहिलं म्हणजे थोडंसं बरं वाटतंय. आणि इकडल्या साईडला आपली ज्वारी टाकल्या काढून पूर्ण पेंड्या इथे बांधून झालत्या. बघू जसं का आपल्या सवड भेटेल तसं आपलं मोडून बी घेऊ, काय विषय नाही. असं द्या म्हणलं एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकावं. तर बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर कोण नवीन आला असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. तर वाळल्या आता कडबा बी मस्त, तर ह्याला मोडून घ्यायचं परत मशनीनं मळणी करून कडबा बनीम ही लावायला भरपूर काम आहे ते. आपल्या जवळजवळ अजून 8, 15, 15-20 दिवस तर काय काय सुट्टी नाही. तर वारं हो भरपूर सुटले, कारण आभाळ काढाले, त्यामुळे वारं बी हो सुटले. दुसऱ्या ज्वाऱ्या झोकाल त्या. तर असू दे बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ओके, धन्यवाद.